मित्रांनो, आज मुंबईमध्ये बार्डी कर्जत येथे भव्य अशा बिनजोडच्या शर्यती आहेत. मित्रांनो, बार्डी येथे मित्रांनो आपला भारत केसरी हिंद केसरी मथुर शंभर टक्के आलेला आहे. मित्रांनो, तसं आलेला नाही तर शर्यतसुद्धा जमलेली आहे. मुंबईचा मुंबई केसरी वरदान पन्नास पन्नास याच्यासोबत मित्रांनो मथुरची शर्यत जमलेली आहे. आज मथुर विरुद्ध वरदान ही शर्यत मित्रांनो आता थोड्या वेळात शंभर टक्के होणार आहे. हे दोघांचे पैरे कोणासोबत आहे हे तुम्हाला मी लगेच सांगतो, पूर्ण ऐका व्हिडिओ. तर मित्रांनो, भारत केसरी मथुरचा पैरा आहे रायफलसोबत. हा रायफल मित्रांनो बिरदुल येथला आहे. बिरदुल येथील रायफल आणि मथुर ही जोडी मित्रांनो पळणार आहे. त्यांच्या विरुद्ध जोडी वरदानचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, वरदानचा पैरा नेहमीप्रमाणे महबूब आठ हजार एक. मित्रांनो, आज मथुर रायफल विरुद्ध वरदान महबूब अशी बिंजोडची मोठी शर्यत बघायला मिळणार आहे. बघूया आता थोड्या वेळात कोण जिंकणार याची मी अपडेट घेऊन येतोय. त्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.